माझं शिक्षण कमी आहे, मी फक्त दहावी शिकलोय आणि त्यामुळे मला कोणत्याच चांगल्या नोकरीसाठी पात्र मानलं जात नाही, असं म्हणणाऱ्या लाखो तरुणांसाठी आज एक जबरदस्त बातमी घेऊन आलो आहोत. कारण भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IB ने हजारो सरकारी जागांसाठी एक मोठी भरती जाहीर केली आहे. आणि विशेष म्हणजे या जागांसाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणं पुरेसं आहे. होय, अगदी बरोबर ऐकलं. इंटेलिजन्स ब्युरो मध्ये सुरक्षा सहाय्यक किंवा कार्यकारी पदासाठी तब्बल 4987 जागांची भरती सुरू झाली आहे. ही भरती 2025 सालातील सर्वात मोठ्या सरकारी भरतींपैकी एक मानली जाते आणि ती फक्त पदवीधरांसाठी नाही, तर दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी सुद्धा उपलब्ध आहे. आणि या 4987 जागांमध्ये अनारक्षित वर्गासाठी सर्वाधिक म्हणजेच 2471 जागा, ओबीसी साठी 1015 जागा, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 501, अनुसूचित जातींसाठी 574, तर अनुसूचित जमातींसाठी 426 जागा आरक्षित आहेत. अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी फक्त दहावी पास असणं आवश्यक आहे, पण त्याचबरोबर अर्ज करताना स्थानिक रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे. तसंच त्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील स्थानिक भाषेचं चांगलं ज्ञान असणं देखील अपेक्षित आहे. चला तर पाहूया या भरतीसाठी वयोमर्यादा नेमकी सूट काय आहे. तर 17 ऑगस्ट 2025 रोजी अर्जदाराचे वय 18 किंवा 27 या वर्षादरम्यान असणं गरजेचं आहे. मात्र SC, ST किंवा OBC किंवा इतर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना सरकारच्या नियमानुसार वयोमर्यादेमध्ये सवलत दिली जाते. आता यानंतर पाहूयात की या पदासाठी निवड प्रक्रिया नेमकी कशी असते. तर निवड प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये पार पडणार आहे. पहिला टप्पा म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBT. यामध्ये सामान्य ज्ञान, तर्कशक्ती, गणित आणि इंग्रजी यावरती वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जातील. त्यानंतर दुसरा टप्पा असेल तो म्हणजे लेखी परीक्षा, ज्यामध्ये स्थानिक भाषेचं ज्ञान तपासलं जाईल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखत आणि व्यक्तिमत्व चाचणी घेतली जाईल. आणि या तिन्ही टप्प्यांवरती यशस्वी ठरलेले उमेदवार वैद्यकीय तपासणी आणि कागदपत्र पडताळणीसाठी बोलवले जातील. नेमकी कशी असेल या पदांसाठीची अर्ज प्रक्रिया? तर अर्ज प्रक्रिया 26 जुलै 2025 पासून सुरू झाली आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 17 ऑगस्ट 2025. इच्छुक उमेदवारांनी गृह मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईट www.mha.government.in किंवा www.ncs.government.in यापैकी कोणत्याही एकावरती जाऊन ऑनलाईन अर्ज भरावा. नोंदणी पूर्ण केल्यानंतर अर्ज काळजीपूर्वक भरा आणि आवश्यक कागदपत्र अपलोड करा. सबमिट करताना पुष्टीकरणाची प्रिंट दाबा आणि प्रिंट भविष्यात उपयुक्त ठरेल. पगार आणि भत्ते. तर या पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना पगार पातळी 3 नुसार 21,700 ते 69,100 इतका पगार दिला जाईल. आणि याशिवाय विशेष सुरक्षा भत्ता 20%, सुट्टीच्या दिवशी काम केल्यानंतर 30 दिवसांपर्यंत रोख भत्ता आणि अन्य फायदे देखील लागू होतील. तर मंडळींनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशा संधी शोधणाऱ्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.